नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघ चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. स्वागताध्यक्ष उत्तमराव कडलक, उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव व संचालक मंडळ यांच्या वतीनं ठेवण्यात आला होता. आज दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघाला चार वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सभासदांचा अमृत महोत्सव वर्ष सत्कार करणे व I card वाटप, बॅग वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमास उपस्थित असलेले डॉक्टर पंकज राणे, मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ यांचे व्याख्यान झाले आणि त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना योग्य तो सल्ला दिला. या कार्यक्रमात सौ शीतलताई नितीन माळोदे, नगरसेविका प्रभाग क्रमांक दोन यांनी मार्गदर्शन केलं. प्रमुख पाहुणे म्हणून हेस्कॉम नाशिक जिल्हा अध्यक्ष अशोक नाना होळकर, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष व जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे कार्यकारी संपादक, सैनिक मित्र महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र आहेर, विजय अण्णा राऊत, समन्वय समिती अध्यक्ष धनंजय चतुर, सचिव जितेंद्र येवले, लोकज्योती ज्येष्ठ नागरिक मंच खजिनदार नगरसेवक सुरेश खेताडे, महाराष्ट्र खेळाडू सचिव गिरी मॅडम या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दीपप्रज्वलन करून पाहुणे यांच्या हस्ते श्रद्धांजली, सामुदायिक प्रस्तावना, अध्यक्ष श्री उत्तमराव कडलक, मान्यवरांचा परिचय व सत्कार अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य यांच्या वतीनं करण्यात आला व मान्यवरांनी आपापली मनोगत व्यक्त करून संघाचं कौतुक केलं. या कार्यक्रमास महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करून जागतिक न्यूज नेटवर्क चॅनल मुलाखत देऊन ज्येष्ठ नागरिकांना योग्य सवलत, पेन्शन योजना संदर्भात माहिती व मार्गदर्शन केलं. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे निफाड तालुका अध्यक्ष उत्तमराव कडलक व विष्णू लोहकरे, सिन्नर तालुका अध्यक्ष यांच्या हस्ते जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन यांच्या वतीनं सन्मानपत्र देण्यात आलं. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. आभार सहसचिव सुरेश गांगुर्डे यांनी केलं, तर सूत्रसंचालन विष्णू लोहकरे सर यांनी केले.
डेली तुमच्या जेवणात एक किंवा दोन फळांचा समावेश असला पाहिजे रोजच्या आहारामध्ये. हिरव्या पालेभाज्या, प्रथिनांचं प्रमाण म्हणजे प्रोटीन जे म्हणतो त्याचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. आता प्रत्येकाची खाण्याच्या पद्धती वेगळ्या असतात, कोणी व्हेजिटेरियन असतं, कोणी नॉन व्हेजिटेरियन असतं. आपण जर नॉन व्हेजिटेरियन असेल आणि अंड चालत असेल तर दिवसाला दोन बॉइल्ड एग जरी आपण घेतले तरी ते आपल्याला प्रोटीन कंटेंट इनफ देऊ शकतात.
दुसरं, आपण जेव्हा जेवायला
त्याप्रमाणे आपण जर त्यांच्या मार्गदर्शनाचं पालन केलं आणि आपल्या मनावर जर आवर घातला तर या ठिकाणी आपलं आयुष्य एकदम सुखकर होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी आज जी झालेली अडचण बघून मी पन्नास खुर्च्या.
आज भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघ चौथा वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा करत आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना सन्मानपत्राचं वाटप करणार आहे. त्या निमित्ताने आपले नगरसेवक खेताडे दादा, शीतलाताई माळुदे, आपले ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व आपले दादा राऊत दादा, विजय राऊत दादा या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचंही टाळ्यांच्या गजरात आपण आज आपल्या या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जो आज चौथा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
आज आपल्या संघाचा चौथा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी साजरा केला. या ठिकाणी आम्ही सभासदांना बॅग, ओळखपत्र व पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना सन्मानपत्र, त्यांचा सन्मान करून त्यांना उत्तेजित केलं आहे. ज्येष्ठांसाठी हा संघ कायम तत्पर राहतो, या दृष्टीने आमचं कामकाज चालू आहे.
धन्यवाद.
त्यांना या संघामध्ये सहभागी करून घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न त्यांनी केले शंभर टक्के. एवढी मोठी संघटना फार मोठ्या प्रमाणामध्ये अल्पशा अवधीमध्ये त्यांनी या ठिकाणी निर्माण केली. तिला साथ आमच्या मुलींनी खऱ्या अर्थी दिली त्यांना, की त्यांनी हे केल्यामुळे त्यांना वेळ मिळाला, घरची जबाबदारी त्यांनी स्वीकारल्यामुळे हा वेळ त्यांना मिळाला आणि आज या निमित्ताने ही सगळी संघटनेच्या दृष्टीने त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. भविष्यामध्ये त्यांनी असंच चांगलं काम या ठिकाणी करावं. प्रत्येक याच्यामध्ये त्यांना अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपण नेमलेलं आहे, तालुका अध्यक्ष म्हणून नाशिक तालुका, तर त्या संघ याच्या माध्यमातून त्यांना मोठी जबाबदारी या ठिकाणी त्यांच्यावर टाकली आहे. चांगलं काम करतील अशी मला या ठिकाणी खात्री झालेली आहे माझी शंभर टक्के. भविष्यामध्ये त्यांना आयुर आरोग्य, त्यांच्या मंडळीला आयुर आरोग्य, दोघांनाही चांगलं आयुर आरोग्य या ठिकाणी लाभो आणि त्यांच्या हातून चांगले सत्कार्य या भागामध्ये घडो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्यांचा खऱ्या अर्थी सत्कार एवढं उभं केलं आणि नेमके तेच सत्कारार्थी राहून गेले. खऱ्या अर्थी ही चूक मोठ्या प्रमाणामध्ये आपली झालेली आहे, ती भरून काढण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी आता प्रयत्न करूया. त्यांना दो, दो, दोघांनाही या ठिकाणी त्यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या साक्षीने करतो, त्यांना धन्यवाद देतो.
फोटो घ्या.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघ आज त्यांचा चौथा वर्धापन दिन होता, तर आपण काय म्हणाल मॅडम?
भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघ आज चौथा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा झाला. मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. ज्येष्ठ नागरिक संघाचे कडलं काका आणि पूर्ण सर्व सदस्य असतील, खूप चांगल्या प्रकारचे या भागामध्ये आडगाव असेल, कोणारनगर जत्रा हॉ- हॉटेल परिसर, संपूर्ण हा परिसर त्यांनी खूप चार प्रकारे पिंजून काढून आणि सर्व ज्येष्ठ नागरिक संघांना एकत्र करून या ठिकाणी हा कार्यक्रम ते म्हणजे प्रत्येक सण उत्सव असो हा कार्यक्रम ते या ठिकाणी राबवत आहे.
तर या ठिकाणी आपण नगरसेविका आहात, तर त्या संदर्भात आपल्या ह्या ठिकाणी कोणाची तक्रार आपल्याकडे आहे का की आमचे कामं झालेले नाही बुवा?
नाही, तक्रारीचं काही नाही. अं, ज्येष्ठ नागरिक संघाने जेव्हा जेव्हा माझ्याकडे ज्या काही अपेक्षा केल्या आहे त्यांच्यासाठी मी सदैव त्यांच्यासोबत उभी आहे. त्यांच्या काही ज्या अपेक्षा असतील नक्कीच पूर्णपणे जर माझ्या हातात असेल तर मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज मुलाखत दिल्याबद्दल. जागतिक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आपण नाशिक जिल्हा अध्यक्ष आहात, त्या हिशोबाने आपण चौथा वर्धापन दिनानिमित्त उपस्थित झालात, तर आपण काय सांगाल ज्येष्ठ नागरिक संदर्भात?
आज या ठिकाणी भारत ज्येष्ठ नागरिक संघाचा चौथा वर्धापन दिनाच्या निमित्तानं मला या ठिकाणी येण्याचा योग आला आणि या योगाच्या माध्यमातून मी आपल्या शासनाच्या दरबारी जे जे प्रश्न आपले प्रलंबित आहेत त्या संदर्भामध्ये आपले मांडण्याचा या ठिकाणी प्रामुख्याने प्रयत्न आमचा जिल्हा आणि फेस्कॉम याच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी वास्तविक बघता पंच्याहत्तर वर्षाचे हे आहेत त्यांना बी एस टीचा प्रवास या ठिकाणी मोफत दिलेला आहे. माझ्या महिला भगिनींना सुद्धा या ठिकाणी प्रवास हा पन्नास टक्केपर्यंत दिलेला आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची राहून गेली की जे आर्थिक दुर्बल जे आहेत त्यांना तीन हजार रुपये हे प्रत्येक वर्षाला या ठिकाणी दिले जातात. त्याच्या माध्यमातून तुम्हाला चष्मा, काठी, व्हीलचेअर अशा प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी दिलं जातं. माझ्या महिला भगिनींना सुद्धा ज्या ज्यांना हे आहे ज्यांना पती नाही आहे अशा महिलांना सुद्धा शासनाने या ठिकाणी पंधराशे रुपये महिना हा या ठिकाणी सुरू केलेला आहे. भविष्यामध्ये आपण सर्वजण या कार्य या निमित्ताने जास्तीत जास्त लोकांना कसा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोक कसे संघटित होतील त्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करणार आहोत. जे
पेन्शनच्या संदर्भात आपण काय सांगाल सर? पेन्शन जी आहे एकोणीसशे पंच्याण्णवची ती तु तुटीफुटी पेन्शन मिळते आता हजार पंधराशे, कोणाला आठशे, कोणाला पाचशे, या संदर्भात ई पी एफ पेन्शनच्या बाबतीत आपण काय सांगाल?
ई पी एफ पंच्याण्णव.
ई पी एफ पेन्शनच्या संदर्भामध्ये मला हे सांगितलं गेलं पाहिजे की पेन्शन ही तुटपुंजी खऱ्या अर्थी आणि ती आपल्याला सातत्याने मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा भाग आहे.
आणि त्याही पुढे आम्ही आज हे सांगू इच्छितो की आम्हाला पंच्याहत्तर सगळ्या लोकांना या ठिकाणी ज्येष्ठांना पन्नास पाच हजार रुपये ह्या मंथली या ठिकाणी पेन्शन ही शासनाने दिली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आम्ही पाहिजे तसे लढे या ठिकाणी निर्माण करू. आमची संघटना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढण्या वाढण्यासाठी आमचा हा सातत्यानं प्रयत्न हा राहणार आहे. भविष्यामध्ये आम्ही आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आपण सर्वजण संघटित व्हा आणि आपली शक्ती ही ते या ठिकाणी एकवटून आपण शासन दरबारी ज्या ज्या आपल्या सुविधा आहेत त्या पदरात पाडून घेण्याच्या दृष्टीने सातत्याने या ठिकाणी प्रयत्न राहूया. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.